Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गेवराई शहरासह ग्रामीण भागातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या तसेच घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन उत्साहात आणि शांततेत पार पडले. गेवराई शहरातील मुख्य विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी घरगुती बाप्पांच्या विसर्जनासाठी प्रशासनाने उपाययोजना केल्या होत्या. मुख्याधिकारी विक्रम मांडुरके यांच्यासह गेवराई नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून घरगुती गणेश मूर्तींचे सहा ठिकाणी संकलन केंद्र देखील उभारण्यात आले होते. एकीकडे पोलीस प्रशासनाने डीजे बंदीचा आदेश दिला असला तरी ग्रामीण भागातील गणेश मंडळांकडून याला केराची टोपली दाखवली की काय, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विसर्जन मिरवणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर यांच्यासह पोलीस कर्मचारी तैनात होते. तर मुख्याधिकारी विक्रम मांडुरके आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांनी देखील विसर्जनासाठी योग्य नियोजन केल्याचे दिसून आले. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.